पद्मशाली शिक्षण संस्थेच्या वतीने पद्मशाली समाजाचे कुलदैवत व महामृत्युंजय मंत्ररचित महर्षी श्री मार्कंडेय महामुनी जन्मोत्सवानिमित्त सोमवार दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता संस्थेच्या सर्व शाखांची एकत्रितपणे कुचन प्रशाला प्रांगणात जयंती साजरी करण्यात येणार आहे. तसेच या शुभदिनी रक्तदान हे जीवनदान या उद्देशाने संस्थेने सोमवार दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ ते पाच या वेळेत कुशन प्रशालेच्या प्रांगणात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले आहे. तरी पद्मशाली शिक्षण संस्था संचलित सर्व शाळेतील पालकवर्ग, माजी विद्यार्थी तसेच समाज बांधवांना विनंती की या भव्य रक्तदान शिबिरात जास्तीत जास्त रक्तदात्यांनी सहभाग घ्यावा, असे पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव दशरथ गोप यांनी आवाहन केले आहे.
आपण आपल्या सोलापुरात सामाजिकता बंधन पाळून आपण सर्व सर्व समभाव सर्वधर्म समभाव राहण्यासाठी आपण मोठ्या प्रमाणात जन्मोत्सव साजरा करत आहोत. त्या अनुषंगाने एक सार्वजनिक व एक सार्वजनिक कार्यक्रम समजून आपण एक चांगल्या प्रकारे उपक्रम घेण्याचा संस्थेचा मानस होतं. त्याप्रमाणे यंदाही वर्षी रक्तदान शिबिर भव्य प्रमाणात भरवण्यात येत आहे. त्यास अनेक संस्था, अनेक शाळा, अनेक आपल्या संस्थेतील शाळा आणि पालकवर्ग, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व पालकातून भरपूर भरघोस सभासद सभासद रक्तदात्यांची भरपूर भरघोस पाठिंबा मिळत आहे. आत्तापर्यंत जवळजवळ एकवीसशे रक्तदात्यांची नोंद झालेली आहे. त्याप्रमाणे अजूनही नो तीन चार दिवसात नोंदणी होण्याची शक्यता आहे. जवळजवळ दोन हजारच्या पुढं रक्तदात्यांची सहभाग होऊन रक्तदान शिबिर भव्य प्रमाणात साजरा करण्याची मानस संस्थेचा मानस आहे. यासाठी सर्व सोलापूरकर बंधूंनी व सर्व समाज बांधवांनी सहकार्य करावं असं मी संस्थेच्या
कधी आहे आणि कधी आहे आणि कुठं आहे रक्तदान?
सं हे रक्तदान शिबिर बारा बारा फेब्रुवारी रोजी सकाळी आठ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत कुचन हायस्कूलच्या पा पाटांगणात भरवण्यात आलेले आहे.
फेब्रुवारी फेब्रुवारी.
त्यासाठी आता द दरवर्षी उपक्रम यावर्षी वेगळापणा म्हणजे काय, असं काय वेगळं रक्तदात्यासाठी असं काय नाही, पण आव्हान चांगल्या प्रकारे उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत चांगल्या प्रकारे मिळत आहे.
दरवर्षी हा उपक्रम असतोय, यावर्षी वेगळं पण काय?
त्यामुळे आपल्या वेगळापणा असं काही नाही. त्याच्यात रक्तदात्यांनी जास्तीत जास्त सहभाग घ्यावा.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.